छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली इतिहासाचा आणि समृद्ध वारशाचा अनुभव देणारा छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव पर्यटन रेल्वेला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हिरवा झेंडा दाखवून रवाना करणार आहेत. सकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून ही ट्रेन मार्गस्थ होईल. I R C T C, railway मंत्रालय आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने चालवल्या जाणाऱ्या या विशेष पाच दिवसांच्या सहलीमध्ये राज्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांचा समावेश आहे. ही रेल्वे रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा हे किल्ले, लाल महाल, कसबा गणपती, शिवसृष्टी या ठिकाणांना भेट देणार आहे. या प्रवासात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट, इतिहासावर आधारित कार्यक्रम असणार आहेत. या रेल्वेचे आज सकाळी साडेदहा वाजता माणगाव रेल्वे स्थानकात आगमन होईल. सर्व प्रवासी रायगड किल्ले येथे भेट देणार असून सायंकाळी पाच वाजता रेल्वेने पुणेकडे प्रयाण करतील. सोयीसुविधा, सांस्कृतिक समृद्धी आणि सहजतेवर भर देणारी ही रेल्वे प्रवाशांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरेल.